पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महापालिका नूतन मुख्यालयाच्या बांधकामाचा कामाचा दर्जा उत्तम असून कामाची प्रगती समाधानकारक आहे. तथापि नवीन मुख्यालयात नागरिकांच्या सोयीसुविधांचा अधिक विचार करावा, असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आज येथे सांगितले. पनवेल महानगरपालिका हद्दीतील भूखंडावर स्वराज्य पनवेल महानगरपालिका मुख्यालय इमारतीचे बांधकाम सुरू आहे. त्या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. यावेळी माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी नगरसेवक नितीन पाटील, अनिल भगत, अजय बहिरा उपस्थित होते. शहर अभियंता संजय कटेकर यांनी मुख्यालयाच्या कामाची सविस्तर माहिती दिली. यावेळी आमदार म्हणाले, पालिकेच्या नवीन वास्तूचे काम प्रगतीपथावर असून पनवेलवासियांच्या सेवेसाठी लवकरच सुसज्ज अशी पालिकेची वास्तू निर्माण होणार आहे. यामुळे पनवेलच्या वैभवात देखील भर पडणार आहे. महापालिकेत नागरिकांची रोजची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या दृष्टीने सार्वजनिक वाहतुकीचे थांबे, पार्किंगची सुविधा, स्वच्छतागृह, कॅफेटेरिया तसेच महासभा दालन, महापौर दालन, उपमहापौर दालन, स्थायी समिती दालन, सभागृह नेते दालन, विरोधी पक्ष नेता दालन, दोन कॉन्फरन्स हॉल, समिती बैठक कक्ष तसेच आयुक्त दालन या सर्वांची माहिती घेऊन सूचना दिल्या. बांधकामानंतरच्या पुढील कामाबद्दलही त्यांनी माहिती घेतली. तसेच सर्व कामे विहित वेळेत संपूर्ण दर्जा राखून पूर्ण करण्याबाबत संबंधितांना सूचना दिल्या.
पालिकेच्या इमारतीचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आपल्याला दिसतंय. या इमारतीच्या या नाविन्यपूर्ण अशा डिझाईनच्या माध्यमातून महापालिकेच्या इमारतीमध्ये वेगवेगळ्या सेवांसाठी येणारा प्रत्येक नागरिक याला योग्य पद्धतीची सेवा मिळाली पाहिजे, त्याला सेवा देणाऱ्याला योग्य पद्धतीनं अशी सेवा करता आली पाहिजे, याच्यासाठी म्हणून हे जे काम सुरू आहे. माननीय गणेश देशमुख साहेब महापालिकेचे आपले आधीचे आयुक्त, आता सिडकोचे जॉईंट एम डी आहेत, किंवा आताचे आयुक्त मंगेश शिवटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम.
येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत, म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आणि इंटिरियरचं जे काम आहे ते इंटिरियरच्या कामाची सुद्धा आता वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत ही इमारत ही सर्वांसाठी खुली होईल अशी अपेक्षा आहे. कामाचा दर्जा पाहण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आलो. या ठिकाणी पूर्वीसुद्धा मी दोन वेळा येऊन गेलोय आणि आता जे काम सुरू आहे त्या कामाचा दर्जा चांगला दिसतोय. कामाची प्रगती ही सुद्धा समाधानकारक आहे. या कामाच्या माध्यमातून पनवेल आणि परिसरामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीची जी विकास कामं चालू आहेत यांचं मॉनिटरिंग करण्यासाठीची ही इमारत येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व पनवेलकरांना आपलीशी वाटावी अशा पद्धतीचं काम हे या ठिकाणी सुरू आहे. त्याबद्दल महापालिकेला मी धन्यवाद देतो आणि अपेक्षा आहे की दिलेल्या वेळेमध्ये अशाच पद्धतीनं यापेक्षाही चांगल्या क्वालिटीसह हे काम वेळेमध्ये पूर्ण होईल.